थाळनेर पोलिसांची भाटपुरा फाट्यावर मोठी कारवाई, पाच लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा गांजा जप्त, दोघांना घेतले ताब्यात. शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलिसांनी शिरपूर चोपडा रस्त्यावरील भाटपुरा फाट्यावर अंमली पदार्थ विरोधात केलेली मोठी कारवाईची माहिती थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसारमाध्यमांना दिली आहे. या कारवाईत गांजासह तब्बल पाच लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नाकाबंदी दरम्यान शिरपूर चोपडा रस्त्यावरील भाटपुरा फाट्यावर पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कारवर करण्यात आली. तपासणी दरम्यान कारच्या डिक्कीतून दहा किलो तीनशे ऐंशी ग्राम वजनाचा गांजा आढळून आला. या प्रकरणी कुणाल सुभाष नाईक, राहणार दौलतनगर शिरपूर आणि आकाश मुकुंद पान पाटील, राहणार मोगलाई धुळे या दोघांवर करण्यात आली असून त्यांच्यावर एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी सपोनी शत्रुघ्न पाटील, थाळनेर पोलीस स्टेशन. दिनांक एकोणीस बारा पंचवीस रोजी रात्री ते दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेपर्यंत माननीय पोलीस अधीक्षक सो अ, श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने शिरपूर रस्त्यावर भाटपुरा पोलीस चौकी या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. नाकाबंदी दरम्यान नाकाबंदी चालू असताना नाकाबंदी पथकास अ, साधारण वीस तारीख वीस बारा रात्री मध्यरात्री अ, Swift car number G J zero six P L six three five three ही चेक करण्यात आली. सदर कारमध्ये दोन्ही इसम होते. सदर गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये गांजा मिळून आला. त्यानंतर आज रोजी अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अ, श्रीकांत धिवरे सो धुळे यांच्या अ, परवानगी घेऊन राजपत्रित अधिकारी, अ, शिरपूर तहसील कार्यालय तसेच अ, सरकारी पंच, फोटोग्राफर, काटा वजनधारक यांना पाचारण करून आम्ही अ, स- स्वतः सपोनी शत्रुघ्न पाटील तसेच पी एस I Bhatewal व इतर अंमलदार पथक असे जाऊन अ, शिरपूर चोपडा रोडवर भाटपुरा चौकी या ठिकाणी छापा कारवाई केली असता, कारवाई दरम्यान पंचनामा केला असता साधारण दहा किलो गांजा, त्याची किंमत त्र्याऐंशी हजार रुपये, तसेच अ, सदर स्विफ्ट कार अ, पाच लाख किमतीची ही गुन्ह्याच्या कामी अ, जप्त करण्यात आली आहे. तसेच सदर गांजा हा अ, ज्यांच्याकडे मिळून आला कारमध्ये त्या इसमांचं नाव आहे अ, त्यांचं नाव आहे आकाश मुकुंद पानपाटील, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार अ, धुळे. अ, दुसरा इसम कुणाल सुभाष नाईक, वय चोवीस वर्ष, राहणार शिरपूर. अशांना अ, सदर मुद्देमाल जप्त करून दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन अ, त्यांच्याविरुद्ध अ, पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पावरा यांना केलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असून पुढील तपास पी एस I Bhatewal हे करीत आहेत.
मीडिया प्रतिनिधी प्रदीप दहिवतकर, New Shahu Raje News, Sangvi.